ऐन टंचाईच्या काळात पाणी पुरवठ्याचा कार्यभार प्रभारींवर असल्यामुळे नियोजनाअभावी भीषण जलसंकट ओढावू शकते. यंदा कमी पाऊस झाल्याने उजनी धरणातील पाणी पातळी मायनसमध्ये गेली आहे. अशा स्थितीमध्ये तब्बल चौदा लाख शहरवासियांसाठी पाणी पुरवठ्याचे नेटके नियोजन आवश्यक आहे. शासनाकडून महापालिकेला सार्वजनिक आरोग्य अभियंता अद्याप मिळू शकला नाही. पालकमंत्री तसंच लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालण्याची गरज वर्तवली आहे. जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणामध्ये मायनस सोळा टक्के पाणी पातळी आहे. सध्या शहराला चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. उन्हाच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापूर शहरवासियांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागू नये यासाठी पाणी पुरवठ्याचे नियोजन करणे आता गरजेचे झाले आहे. पाणी पुरवठ्यासारख्या महत्त्वपूर्ण विभागाचा महापालिकेतील सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा कार्यभार प्रभारी अधिकाऱ्यावरच सुरू आहे. महाराष्ट्र शासनाकडून पूर्णवेळ अनुभवी कार्यक्षम असा आरोग्य अभियंता नियुक्त करण्याची आता गरज वर्तवली जात आहे. उजनी मायनसमध्ये तर दुसरीकडे कडक उन्हाळा या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठ्याचे नियोजन व अनुभव असणारा पूर्णवेळ सार्वजनिक आरोग्य अभियंता असणे गरजेचे आहे. प्राप्त पाणी पुरवठ्यात नियोजन करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी या अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. महापालिका प्रशासनाने मागणी करूनही अद्यापही शासनाकडून पूर्णवेळ आरोग्य अभियंता पाठविण्यात आला नाही. पूर्णवेळ अनुभवी आणि पात्र आरोग्य अभियंता शासनाकडून पाठविण्याची आता नितांत गरज आहे.